शिराळा तालुक्यातील मतदान केंद्रातील बाॅक्सची उंची ही 3 फूट केल्यामुळे सर्वसामान्य मतदारांना दबावमुक्त वातावरणात मतदान करता आले. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी केंद्रात असणाऱ्या पुट्ट्यांची उंची यावेळी 3 फूट करण्यात आली होती. त्यामुळे मतदानाची गोपनीयता अधिक वाढून मतदारांना दबावमुक्त वातावरणात मतदान करता आले. अनेक वर्षांपासून मतदान केंद्रातील पुट्ट्यांची उंची कमी होती. ती उंची वाढवावी अशी मागणी राजकीय पक्षांसह सामान्य मतदारांच्यातून होत होती. त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतल्याने तालुक्यातील सर्वच मतदार केंद्रावरील पुट्ट्यांची उंची वाढवल्याने मतदारांना दबावमुक्त वातावरणात मतदान करता आले. पूर्वी पुट्ट्यांची उंची कमी असल्यामुळे मतदारांच्या हाताची हालचाल पाहून उमेदवारांचे प्रतिनिधी आपल्या उमेदवाराला किती मतदान पडले याचा अचूक अंदाज घेत होते. या प्रकारामुळे अनेक मतदान केंद्रावर वादावादी झाल्याच्या घटना देखील पूर्वी घडल्या होत्या. या अनुभवातून निवडणूक आयोगाने पुट्ट्यांची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी सर्वच मतदान केंद्रावर पुट्ट्यांची उंची वाढवली होती. त्यामुळे मतदारांना दबावमुक्त वातावरणात मतदान करता आले, असे शिराळा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक पाटील यांनी सांगितले.